नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्वरांचा अभंग बघणार आहोत आणि संत ज्ञानेश्वरांचा अभंग मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. पैल सुखाचे नि माये सुकाळू, नवल पाहिजे हो गोपाळू, म्हणून योग याग ताप तप साधन, व्रतदान उद्यापन, पंचाग्नी गोराजन अनुष्ठान, परिपद निर्वाण न कळे हे. तुझ्या नामाची न आनंदे, गाता वाता जोडीसी विनोदे रया. या गोवळणी गोवळेनी जग, न दिसे जगपण भाग, पाहे पा सकळी योग तुझ तुची. अर्थुनी पाये दृष्टी, तव तुझ्या तव तुझ्या पायी पडे मिठी, आवडी नोसंडी गाठी तुझी या पापाची तुझी या पायाची. आवण आता जरी निरुते तुझी आत्मतुते, सुखी सुरोचिनी निज प्राप्ती रया. तुझे स्वरूप अदृश्य, तो मुनी मानसीचा प्रकाश, इंदू तू पूर्णशः चैतन्य घन. बाप रखुमा देवी वरा, विठ्ठला पाहता उघडा डोळा, दाविले निधान रया. याचा अर्थ असा आहे की विषय सुखाच्या पलीकडे ब्रह्मसुख त्याच्या जवळ आहे. असा तो गोपाळ मी पाहिला. त्याच्या प्राप्तीसाठी लोक योग, याग, तप ही साधने, व्रत, दान, उद्यापन, पंचाग्नी, गोराजनासारखी अनुष्ठाने करतात, तरी त्यांना तो दिसत नाही. त्याची अनायास प्राप्ती करायची तर फक्त त्याचे नाम आनंदाने गात राहणे हा एकच मार्ग आहे. या गोपाळाचे जग हे गोकुळ आहे, पण त्यात जग पण नाही. त्यात सर्वत्र तोच तो होऊन व्यापला आहे. तुझा अर्थ करायला गेला तेव्हा तुझ्या पायी मिठी पडते व फक्त त्या पायांची आवडच उरते. आता तूच तुझा आत्मा आहेस अशा सुखाची सुखप्राप्ती होते. तू तो असा चैतन्य घन आहेस की तुझे स्वरूप अदृश्य आहे. या मुनिजनांचा तू ज्ञानप्रकाश आहेस. तू जणू काही कैवल्याचा पूर्णचंद्र आहेस. अशा श्री विठ्ठलाला पाहता त्याने दाखवलेली यथार्थ ज्ञान त्याच्या स्वरूपात दिसते असे माऊली सांगतात.
जेव्हा विषय सुखाच्या पलीकडे ब्रह्मसुख आहे, त्याच्याजवळ आहे असं असं dnyaneshwar माऊली म्हणतात. ज्यावेळेस ऋषीमुनी आपल्या कृष्णाला बघण्यासाठी, त्याच्या प्राप्तीसाठी योग, याग किंवा ऋषीमुनीच नव्हे तर इतर काही लोक, सगळे जे लोक आहेत ते काय करतात तर योग, याग, तप ही साधने सा साधने साधनांना त्यांना कृष्ण कृष्णाला कृष्ण प्राप्तीसाठी अशी अशी अनुष्ठानं करतात, तरी त्यांना तो दिसत नाही. कारण का हे सगळं करून देवाला फक्त त्याचं गोड नाव ऐकायला ऐकायला आवडतं आणि त्याचं नाव त्याचं नाव दरवेळेस प्रत्येक वेळेस आपल्या तोंडात असणं चांगलं आहे. पण dnyaneshwar माऊली पण सांगतात, तुकाराम माऊली पण सांगतात की देवाचं नाव घ्या. जेवढं आपण देवाचं नाव घेऊ तेवढं आपल्याला आपल्याला आपली ताकद होत, आपलं देवाचं जेवढं नाव घेतलं जातं तेवढी ताकद आपल्याला वाढते. आणि जेवढं आपण नाव घेतो, जेवढं आपण जितकं नाव घेतो तितकं आपण देवाच्या जवळ जातो. म्हणून हे यज्ञ किंवा काय होम हवन हे सगळं म्हणजे माझ्या मते तरी म्हणजे करावं, पण पण त्याला काय म्हणतात, थोतांड थोतांड म्हणतात तसं करू नये. कारण का हे होम हवन सगळं करून काय म्हणजे आपल्याला काय देव भेटणार नाही. की आता होम हवन करायचं म्हटलं की आपण लाकडं गोळा करतो आणि मग लाकडं गोळा करतो म्हणजे काय करतो तर झाडाची तोड करतो. झाडाची तोड करतो आणि ती लाकडं इथं गोळा करून आणून आपण ती पेटवतो. म्हणजे काय हो, तर लाकडं आपण तोडतो म्हणजे झाडाची आपण हत्या करतो. पण झाडात सुद्धा देव आहे ना, तर झाडात देव असल्यामुळं आपण झाडाची पण हत्या केली म्हणजे देवाचीच हत्या केली ना. मग जर त्यालाच तोडून आपण जर ते जाळलं म्हणजे होम हवन केलं तर आपल्याला देव कसं भेटणार? याचा एकच उत्तम उपाय आहे की तो तुम्हाला जर देवा देवाच्या देवाच्या इथपर्यंत जायचं असेल, देवापर्यंत जायचं असेल तर त्याचं नाव घ्यायला पाहिजे. त्याचं नाव कायम नाव घेत रा राहिलं पाहिजे, त्याचं चिंतन करायला पाहिजे, त्याचं मनन करायला पाहिजे. जेव्हा हे सगळं आपण जेव्हा चिंतन आणि मनन हे आपण जेव्हा करतो तेव्हा आपण देवाच्या जवळ जातो असं dnyaneshwar माऊली सांगतात. कृष्ण कृष्ण प्राप्तीसाठी किंवा विठ्ठल प्राप्तीसाठी तन तप किंवा अशी काही जी अनुष्ठानं असतात ते करतात, पण त्यांना काही ते दिसत नाहीत. पण अशी काही लोक आहेत की नाव घेऊन सुद्धा विठ्ठल विठ्ठलाला प्राप्त करणारी सुद्धा लोक आहेत. त्यामुळं dnyaneshwar माऊली म्हणतात की चिंतन करा, मनन करा. प्रत्येक अभंगामधनं त्यांनी तेच सांगितलंय की चिंतन, मनन, ध्यान हेच आपल्याला ईश्वर प्राप्तीसाठी उपयोगाचं आहे. तर कसा वाटला हा अभंग? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा. जर असेच अभंग ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा असे अभंग तुमच्यापर्यंत येतील. तर आपण पुढच्या भागामध्ये आणि एक अभंग घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.